तू मला कामावर का नेला नाही या कारणावरून एका आरोपीने एका इसमाला स्टीलच्या बकेटने मारहाण केल्याची धक्कादायक घटना भंडारा तालुक्यातील परसोडी येथे उघडकीस आली आहे. या प्रकरणी आरोपीवर जवाहरनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा तालुक्यातील परसोडी येथील सुशील गजभिये वय 32 वर्षे याने गावातच ठेक्याने काम घेतले होते. त्या कामावर आरोपी सूरज खोब्रागडे वय 39 वर्षे राहणार परसोडी याला सोबत घेऊन न गेल्यामुळे दोघांमध्ये बोलचाल बंद होती. दरम्यान दिनांक 16 सप्टेंबर 2024 रोज सोमवारला सायंकाळी 7 वाजून 15 मिनिटांच्या दरम्यान सुशील हा सलून दुकानातून गप्पागोष्टी करून रस्त्याने जात असताना आरोपी सूरजने तू मला कामावर का नेला नाही म्हणून त्याला शिवीगाळ करून हातातील स्टीलच्या बकेटने कपाळावर मारून जखमी केले. या प्रकरणी फिर्यादी सुशील गजभिये यांच्या तक्रारीवरून आणि वैद्यकीय MLC रिपोर्टवरून पोलीस स्टेशन जवाहरनगर येथे आरोपीविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास सहाय्यक फौजदार सोनवाने हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 18 सप्टेंबर 2024 रोज बुधवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.